Malegaon तालुक्यातील डोंगराळा येथील चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला होता. तिच्या आणि या नराधमाला फाशी व शिक्षा व्हावी या अपेक्षेने पूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणात पडसाद उमटले होते. आणि आपण बघू शकतो आज पंधरावा दिवस आहे. पंधराव्या दिवशी कुठल्याही प्रकारचा ठोस अशी उपाययोजना शासनामार्फत क-, करण्यात आली नाही. त्या पार्श्वभूमीवरती माले डोंगराळा तालुका डोंगराळा गावातील लोकांनी आज आजपासून न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणाचा इशारा काल त्यांनी दिला होता आणि आज पहिला दिवस आहे. शालेय विद्यार्थी देखील या ठिकाणी सहभागी झाले आहेत आणि गावकरी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी उपोषणासाठी आपण आमरण उपोषणासाठी उपस्थित झाले आहेत. आणि बघू शकतो ज्या पद्धतीने या चिमुकलीला न्याय मिळावा, त्या तिच्यावर झालेल्या अन्यायाला त्या आरोपीला फाशी मिळावा अशी मागणी करत या ठिकाणी अनेक परिवाराचे लोक देखील आहेत. आप-, आपल्या इथं काही आंदोलक देखील आहेत. आपण त्यांच्याशी बोलत. दीदी, नेमकं काय मागणी आहे, कशी असणार?
मागणी एवढीच आहे की यज्ञबाळावर झालेला जो अन्याय आहे त्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि हिवाळी अधिवेशन जे असेल त्या हिवाळी अधिवेशनामध्ये यज्ञशक्ती नावाचा कायदा आणावा आणि फास्ट ट्रॅकद्वारे ती केस चालवण्यात यावी. फक्त सरकारला विनंती आहे, आश्वासन नको. इथे आता आमच्या प्राणाची आहुती बळी जरी गेला तरी जोपर्यंत यज्ञबाळाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही.
नक्कीच आपण अजून काही मंडळी आहेत त्यांच्याशी ब-, ब-, बोलूयात. नेमकं काय आता पुढच्या मागण्या आहेत? शासनाकडून अनेक मागण्यांचं पूर्तता करण्याचे आश्वासन देखील देण्यात आले.
आश्वासन दिलेलं आहे, परंतु अंमलबजावणी या ठिकाणी झालेली नाही आणि कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे. तीस दिवसाच्या आत या ठिकाणी आरोपीचा शोध घेऊन कोणत्याही गुन्ह्यामध्ये असा जर गुन्हा घडला तर त्याला तीस दिवसाच्या आत तात्काळ फाशी दिली गेली पाहिजे. आज आपण बघतोय कोपर्डीचे प्रकरण असेल, या ठिकाणी आर्याचं साताऱ्याचं प्रकरण असेल, अनेक असे या Maharashtra मध्ये बलात्कार झाले, परंतु खून देखील झाले, परंतु अद्यापही त्यांना फाशी देखील दिली नाही. मग तेच या ठिकाणी यज्ञबाळाच्या बाबतीत देखील घडणार आहे आणि म्हणून हा कायदा या ठिकाणी तात्काळ झाला पाहिजे.
नक्कीच नक्कीच यावेळेस जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याचा निर्णय आंदोलक गावकऱ्यांनी घेतलेला आहे. मनोहर शावळे, टी Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.